रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. पुण्यात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. खून, मारहाण, बलात्कार अशा घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. अशातच पुण्यातील फुरसुंगी येथे किरकोळ वादातून झालेल्या हल्ल्यामध्ये रामलोचन कोरी यांचा जागीच मृत्यू झालाय. या प्रकरणी मृताचा भाचा संतकुमार कोरी याच्या फिर्यादीवरून देवेश धुर्वे वयवर्ष 22 आणि प्रेमलाल कुमरे वयवर्ष 21 राहणार फुरसुंगी आणि इतर 4-5 जणांविरुद्ध फुरसुंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार रामलोचन हे दुकानात वेपर्स आणण्यासाठी गेले असताना रस्त्यावर त्यांचा देवेश दुर्वे याला धक्का लागला. त्यावरून दोघांमध्ये वाद झाला. वाद विकोपास गेल्यानंतर देवेशनं लाकडी दांडक्यानं रामलोचन यांच्या डोक्यावर जोरदार मारहाण केली. त्यानंतर इतर साथीदारांनीही लाथाबुक्क्यांनी आणि दांडक्यांनी हल्ला चढवून त्यांचा खून केला. त्यानंतर आरोपी आणि त्याचे साथीदार संतकुमार कोरी यांच्या खोलीत घुसले. त्यांनी त्याला शिवीगाळ करत रूममध्ये राहणाऱ्या दुसऱ्या व्यक्तीला देखील हातावर आणि गुडघ्यावर दांडक्यानं मारहाण करून जखमी केले. घटनेची माहिती मिळताच उपायुक्त राजकुमार शिंदे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मोरे तसेच पोलीस निरीक्षक राजेश खांडे यांनी घटनास्थळी धाव घेतली असून पुढील तपास सुरू आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.